तुमचे पैसे अटकलेले आहे, ज्यांना तुम्ही पैसे दिले तुम्हाला त्यांची दया आली, पण त्यांनीच तुमचा फायदा उचललेला आहे आणि ते तुमचे पैसे वापस देत नाही. तुम्हाला खूप टेन्शन आहे की पैसे कसे काढायचे. बऱ्याच वेळा काय होते, एखाद्या व्यक्तीची परिस्थिती पाहून आपण त्याच्यावरती दया करत असतो आणि त्याला पैसे उधार देत असतो, ते पैसे आपल्याला मिळत नाही, तर काय करायचं? तर बघा, ह्या विषयीचाच आजचा ह्या व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. मी आहे लक्ष्मी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and Swami सेवामध्ये. श्री Swami samarth. कशा आहात तुम्ही सर्व, मजेत ना? आजचा व्हिडिओ आहे तुमचे पैसे कुणाकडे अडकले आहे आणि ते तुम्हाला मिळत नाही, तर अशी काय सेवा करायची किंवा असा काय उपाय करायचा जेणेकरून तुमचे पैसे तुम्हाला वापस मिळतील. आणि ह्या खूप महत्त्वाचा, एकदम महत्त्वाचा उपाय आहे. तर बघा, तुम्हाला ह्यासाठी काही जास्त लागणार नाहीये, तुम्हाला फक्त पिवळी मोहरी येते ना, ती लागणारी आहे. तुम्हाला ह्यासाठी लागणारी आहे ही फक्त पिवळी मोहरी. तर ही तुमच्याजवळ असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही घेऊन या. उद्याच्या दिवशी आपल्याला म्हणजे काल भैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला ह्या उपाय करायचा आहे. बघा, ही पूर्ण 40 दिवसाची सेवा आहे. आता तुम्हाला कुठे जायचं असेल, तुम्ही म्हणजे काळ भैरव जयंतीच्या दिवशी ही करू शकत नाही, तर केव्हा करायची? तर महिन्यातली कोणती पण कालाष्टमी असते ना, त्या दिवशी तुम्हाला ही सेवा तेव्हापासून तो 40 दिवसापर्यंत करायची आहे. तुम्हाला तेव्हाही जमलं नाही तर तुम्ही रविवारी म्हणजे संडेला सुद्धा ही सेवा चालू करू शकतात. पण 12 तारखेचा दिवस म्हणजे ह्या खूप महत्त्वाचा आहे. का तर 12 तारखेला आहे कालभैरव बाबाची जयंती. त्यांचा जन्म कालभैरव जयंतीला होत असतो 12 वाजता. आणि ह्या दिवशी जर का तुम्ही ही सेवा ह्या दिवसापासून चालू केली तर तुम्हाला 100% याचा अनुभव येत असतो. आणि बघा, कालभैरव देवता आहे महादेवाचे उग्र रूप आहे आणि हे तांत्रिक देवता आहे. म्हणजे जो कोणी चुकीचा व्यक्ती असतो, जो कोणी चुकीचा व्यक्ती ज्याची म्हणजे इच्छाच होत नाही कोणाचे पैसे देण्याची, त्या व्यक्तीची बुद्धीसुद्धा हे देवता बदलवत असतात. तर तुम्हाला ह्या दिवशी जी सेवा करायची आहे त्याविषयी मी सांगते. आता तुम्हाला विरधी सुतक वगैरे असेल तर तुम्ही ही सेवा करू नाही शकत. त्यानंतर तुम्हाला मासिक अडचण असेल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू नाही शकत. तर ह्या अडचणी तुम्हाला नसतील तरच तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला जी लागणारी आहे पिवळी मोहरी, ती तुमच्याजवळ हवी. तर पहिला दिवस तुमचा ह्या काळभैरव जयंतीचा असेल, त्या दिवशी तर तिथे बसून तुम्ही सेवा करणार आहातच, पण त्याच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्याही Swami samarth महाराजांच्या मठात किंवा मंदिरात, आणि तुमच्याजवळ जर का मठ नसलं तर दत्तप्रभूचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला दत्तप्रभूंना साकडं घालायचं आहे. तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आहे की हे दत्तप्रभू, हे स्वामी आई, मी माझे पैसे ज्यांच्याकडे अडकले आहे त्यांच्यासाठी हे 40 दिवसाची सेवा करत आहे, तर हे निर्विघ्नपणे माझ्याकडून करून घ्या. आणि विशेष म्हणजे ज्या व्यक्तींनी माझे पैसे घेतले आहे त्यांना तशी बुद्धी येऊ द्या आणि माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या, असं म्हणून तुम्हाला खडी साखर मान सन्मान पूर्ण केला तरी चालेल. नागवेलचं पान, विड्याचं जे पान मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते नागवेलचं पान, सुपारी 1 रुपया, 5 रुपये किंवा 11 रुपये जे तुम्हाला दक्षिणा ठेवायची आहे ती दक्षिणा, त्यानंतर नारळ, खारीक, मग त्यानंतर बदाम आणि खडी साखर हे तुम्हाला सर्व मान सन्मानात ठेवायचं आहे. पण ते इतकं सर्व नसलं तर खडी साखर आणि नारळसुद्धा तुम्ही तिथे ठेवू शकता. पाण्याचं नारळ पाहिजे, सुकलेलं नारळ नको. म्हणजे नारळ आपण जे फोडतो ना तेवाला नारळ म्हणते मी, ते तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. तर बघा, ते नारळ ठेवून तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ही सेवा चालू करायची आहे. आता काळ भैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही तुमच्या हातामध्ये हे पिवळी सरसो म्हणजे हे पिवळी मोहरी जी आहे ते नाही घेतली तरी चालेल, म्हणजे भैरव जयंतीच्या दिवशी, कारण तिथे तुम्हाला बसून तुमची सेवा होऊनच जाते. तर तुम्हाला काय करायचं आहे, 11 वेळेस तुम्हाला कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. तर हे तुम्हाला 40 दिवसापर्यंत 11 वेळेस कालभैरव अष्टक रोज म्हणायचं आहे. पहिला दिवस तुमचा ह्या इथे कालभैरव जयंतीच्या दिवशी मंदिरात होऊन जातो, तर त्या दिवशी तुम्ही संध्याकाळी नाही म्हटलं तरी चालेल. पण दुसऱ्या दिवशी, त्याच्यानंतरच्या दिवशी तुम्हाला ज्या वेळेस रोज सेवा करण्याचा काळ तुमचा एकच करा, एकच ठरवा. ज्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी वेळ मिळेल तर संध्याकाळीच करा, सकाळी मिळेल तर सकाळीच करा, कोणताही एकच वेळ नक्की करा. तेव्हा तुम्हाला तुमच्या हातामध्ये ही पिवळी मोहरी घेऊन, हातामध्ये मोहरी घेऊन तुम्हाला 11 वेळेस कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. 11 वेळेस कालभैरव अष्टक म्हटल्यानंतर कालभैरव महाराजांना एक आधी तर तुम्ही कालभैरव मंदिरात जाणार तेव्हाच प्रार्थना करून द्यायची की ज्यांनी तुमचे पैसे घेतले आहे त्यांचं नाव तिथे सांगून द्यायचं आणि प्रार्थना करायची की यांना बुद्धी येऊ द्या की माझे पैसे हे लवकरात लवकर देवत. तर बघा, जेव्हा तुम्ही कालभैरव अष्टक म्हणून हे पिवळी मोहरी हातामध्ये घेऊन कालभैरव अष्टक म्हणणार तेव्हा तुम्हाला काय करायचं, तुमचं 11 वेळेस कालभैरव अष्टक म्हणून झालं, त्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर यायचं आहे आणि ज्या दिशेमध्ये तो व्यक्ती राहतो त्या दिशेमध्ये तुम्हाला हे फेकायचं आहे. तर हे तुम्हाला 40 दिवसापर्यंत करायचं आहे. आता तुमची स्वतंत्र जागा असली, मोकळी जागा असली तर तुम्ही मस्त आरामात फेकू शकता. पण जर का तुम्ही एखाद्या अपार्टमेंटमध्ये राहतात, फ्लॅट सिस्टम आहे तिथे तुम्ही राहत आहेत, तर तिथे तुम्हाला हे आवर्जून पाहायचं आहे की तुमच्या आजूबाजूला कोणाचे घरं आहेत का आणि हे जे मोहरी तुम्ही तिथे टाकली तर कोणाच्या घरात जाईल का, तर असं करू नका. मग तेव्हा काय करायचं, एखाद्या वेळेस तुमचं घर आहे आणि ह्या साईडला दुसऱ्या व्यक्तीचं घर आहे आणि तो व्यक्तीही त्या साईडलाच राहतो, तो तिकडे तुम्ही कसे फेकणार, त्यांच्या घरात पडेल. आपण सेवा करतो स्वामींच्या, पण आपल्या सेवा करण्याच्या कारण कोण्या दुसऱ्या व्यक्तीला अडचण यायला नको.
तर तेव्हा तुम्हाला काय करायचं, आता ह्या साईडला व्यक्ती राहत आहे ना, तर हातामध्ये तुम्हाला मोहरी घ्यायची ना, फक्त असं करायचं, फेकायचं नाही, फक्त असं करायचं आहे आणि नंतर ती मोहरी खाली टाकून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी ती झाडून घ्यायची आणि बाहेर टाकून द्यायची निर्माल्यामध्ये कुठेतरी. तर ह्या नियम तुम्हाला 40 दिवसपर्यंत करायचा आहे. बघा 40 दिवसात, मी असं नाही म्हणत की तुम्ही आज नियम केला 10 दिवसाच्या आतच तुमचे पैसे येऊन जातील, पण हे सेवा जशी तुमची चालू होईल तसे हळूहळू त्या व्यक्तीला अशी बुद्धी येईल की तो तुमचे पैसे स्वतःहून देऊन देईल आणि हे घडेलच. तुम्हाला मात्र तेवढा विश्वास असावा. आणि विशेष म्हणजे जेव्हा तुम्ही हे सेवा कंटिन्यू करणार, जेव्हा तुमची ही सेवा चालू होईल तेव्हा तुम्हाला ह्या सेवेमध्ये म्हणजे रोज करायचं आहे, खंडन येऊ द्यायचं नाही, खंड पाडायचा नाही या सेवेमध्ये. तुम्हाला कुठेही जायचं असेल तर तुम्ही तिथे जाऊन या, त्यानंतर ही सेवा चालू करा. बाकी तुम्ही की आज सेवा चालू केली मग नंतर 2-3 दिवसाने कोणाच्या घरी गेले तिथेच थांबले असं चालणार नाही. तुम्हाला ही 40 दिवसापर्यंत सेवा करावी लागेल. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. काळभैरव जयंतीच्या दिवशी एक कोणताही टाइम तुम्ही नक्की करा आणि त्या टायमामध्येच तुम्ही ही सेवा करा. त्यानंतर तुम्हाला काळभैरव जयंतीच्या दिवशी 4 वातीचा दीप प्रज्वलित करायचा आहे. तो सुद्धा मी तुम्हाला दाखवेल कसा करायचा आहे. आणि तुम्हाला जर का शनी देवाची म्हणजे शनिग्रह पीडा किंवा राहूची पीडा असली तर तुम्हाला त्या दिव्यामध्ये असली किंवा नसली तरी देखील तुम्हाला त्या दिव्यामध्ये थोडेसे उडीद येतात ना, ते उडीद टाकायचे आहे. आणि उडीद नसले तर तुम्ही काळी तीळ सुद्धा टाकू शकता आणि तीळ तेलाचा दिवा तो प्रज्वलित करा. आणि तुमच्या घराच्या म्हणजे तुमचा जो मेन दरवाजा आहे, जसं तुम्ही आता मेन दरवाजातून घराच्या बाहेर पडणार तर तुमच्या डाव्या हाताला आणि मेन दरवाजातून तुम्ही घरात येणार तर तुमच्या उजव्या हाताला, तिथे तुम्हाला ह्या दीप प्रज्वलित करायचा आहे. पण दिवा ह्या चौमुखीच असायला हवा. ह्या दिवा तुम्ही तुमच्या अंगणात प्रगट करा काळभैरव जयंतीच्या दिवशी. त्यानंतर तुम्हाला ह्या दिवा जमला तर काळभैरव महाराजांच्या मंदिरात प्रगट करता आला तर अतिउत्तम. तिथे देखील थोडीशी उडद किंवा काळे तीळ त्याच्यामध्ये टाका आणि तिथे काळभैरव भगवंताला प्रार्थना करा की माझी जे काही ग्रहपीडा आहे, माझे जे काही ग्रहदोष आहे ते नाहीसे होऊ द्या आणि तुमची कृपा असू द्या, एवढंच तुम्ही फक्त प्रार्थना करा आणि ही सेवा तुम्ही करा. दिवा तो दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये तुम्ही टाका. तर अशा प्रकारे तुम्हाला काळभैरव जयंतीच्या दिवशी हे उपाय करायचे आहे. हे खूप महत्त्वाचे आहे. आवर्जून तुम्ही दीप प्रज्वलित करा, चौमुखीच दीपाचं प्रज्वलित करा. त्यानंतर तीळचं तेल असेल तर अतिउत्तम, नसलं तर मग जे तुम्ही वापरतात ते तुम्ही टाकू शकतात. त्यानंतर काळे उडद आणि काळे तीळ तुम्हाला त्यामध्ये टाकायचेच आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा खूप महत्त्वाची आहे. एकही वस्तू न चुकवता आवर्जून तुम्ही ह्या सेवा करा. जी माहिती मला म्हणजे जी मी पण करते आणि जी मला माहिती आहे त्या प्रकारे तुम्ही देखील करू शकता. तर ही छोटीशी माहिती घेऊन मी आली होती, ते तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी यांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. श्री Swami samarth.